सजग असलेलं एकमेव भारत बातमी ही अत्यंत गंभीर अशा आहे आणि जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा निषेध जितक्या तीव्र शब्दामध्ये कठोर शब्दामध्ये करावा तितका कमी आहे एके ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विरोधामध्ये कुणीतरी एखादा आगंतुक व्यक्ती या स्टेजवरती कोणी नसताना चढतो आणि त्याचं देशपातळीवरती त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं भांडवल केलं जातं भारतीय जनता पक्षाकडनं बिहार बंद केला जातं त्याच पक्षाच्या एका आमदारानं दुसऱ्याच्या आईबद्दल किंवा दुसऱ्या नेत्याच्या आईबद्दल अशा तऱ्हेचं वक्तव्य करणं ज्या पद्धतीची भाषा वापरते ती भाषा करणं ही mm. महाराष्ट्राला शोभदायक नाहीच आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने तात्काळ याच्याबद्दल उत्तर दिलं पाहिजे दुसरीकडे महाराष्ट्राची राजकीय एक परंपरा आहे तिला अत्यंत खालच्या दर्जावर आणून ठेवण्याचं काम पात्र हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे आणि हे पाप खऱ्या अर्थानं निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना पुढच्या कालावधीमध्ये पुढच्या निवडणुकामध्ये फेडावं लागणार आहे कारण जनता हे सहन करणार नाही ही पडळकर मंडळी असेल नितेश सारखी किंवा त्या ठिकाणी अनेक ज्या पद्धतीचे नेते तयार केलेले आहेत ज्यांच्या मुखात सातत्यानं अशा तऱ्हेची भाषा येते ही जाणीवपूर्वक नेत्यांच्या आदेशानं येते त्यांनी अशा पद्धतीचे निर्देश दिलेले आहेत की अशा पद्धतीची भाषा वापरली पाहिजे त्यामुळे अशा तऱ्हेचं त्यांचं धारिष्ट होऊ शकतं त्यामुळे ह्याचं उत्तरदायित्व भारतीय जनता पक्षाकडे जातं त्यांच्या नेतृत्वाकडे जातं या संपूर्ण प्रकारचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत हेच याला संपूर्णपणे समर्थन भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाचं आहे नुसतं त्या ठिकाणी आम्ही हे योग्य नाही अयोग्य आहे अशा पद्धतीची भाषा वापरून त्याचं उत्तरदायित्व त्यांना टाळता येणार नाही त्याची जबाबदारी टाळता येणार नाही गेल्या ह्या दहा अकरा वर्षामध्ये मोदीजींच्या आगमनानंतर भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रातली राजकीय जी समृद्ध परंपरा होती समृद्ध सामाजिक परंपरा होती त्या ठिकाणी संवादाचा स्तर होता एक पावित्र होत ते सगळं भंग करण्याचं काम केलेलं आहे देवेंद्र फडणवीस म्हणतात की राहुल गांधी घेतले होते असं आहे की त्यांना मिर्चा ज्या लागलेल्या आहेत त्या कालच्या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधीजींनी भारतीय जनता पक्षाचा उल्लेखही के केला नाही त्याचा भ देखील त्या ठिकाणी उच्चारला नव्हता हो परंतु नि निवडणुकांच्या आयोगाच्यावरती आ आरोप केल्यानंतर भाजपचे सगळी मंडळी यांना उत आलेला आहे याचं कारण काय हे रिश्ता क्या काय आहे यातच आलेलं आहे ना की निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्षाचं संगणमतानं या लोकशाहीवरती आक्रमण केलं जात आहे लोकशाहीचं वस्त्रहरण केलं जाते हेच त्यातलं दिसत आहेत हे दुर्योधन आणि दुःशासन दोघे आहेत भारतीय जनता पक्ष दुर्योधन आहे निवडणूक आयोग दुःशासन आहे दोघे मिळून लोकशाहीचं वस्त्रहण करतायत आणि ते वस्त्रहणाला थांबवण्याचं काम अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर सत्याचा प्रकाश बातम्यांचा विश्वास